प्रभाग क्रमांक 18मध्ये कोण धमकी दिलेली आहे घरापाशी येऊन, कशा पद्धतीचं काय सांगाल?
मी इथं प्रभाग 18मध्येच राहतो. भाजपचा कार्यकर्ता म्हणून काम करतो. अजित भैयाचं एक 20-25-30 वर्ष झाले कार्यकर्ता म्हणून आहे. पण ते मी घरातून बाहेर आल्यावर सुंदर पाटील कवेकर साहेबांना मला बोलले आणि म्हणले की बाबा तू जर घरात नाही बसलास तर 15 तारखेनंतर तू दिसणार नाही. तुझे लेकरं बाळं रडवायचे असले तर फिर, नाहीतर घरात बस. तुला पैशाची काय 25,000 पाहिजे, 50,000 पाहिजे तर मी लगेच पैसे दे पाठवतो असं म्हणले.
कधीची घटना आहे?
ही आज सकाळी आमची ते रॅलीत निघालो होतो मी घरून, तर त्यावेळेस त्यांनी गेटला येऊन हे केलं. याच्या आधी 2-3दा धमक्या दिल्या होत्या मला त्यांनी.
बरं, आपण तक्रार वगैरे दाखल करणार का पोलीस स्टेशनला?
तुमचं नाव सांगा.
पोलिसात तक्रार दाखल करणार का?
करणार आहे ना पोलिसात दाखल.
तुमचं नाव सांगा पूर्ण.
माझं नाव राजकुमार रंगनाथराव शेटे.
कुठं राहताय?
मी इथं मजगेनगरलाच राहतो, विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या समोर.
जातीवाचक जातीवाचक काही बोलले म्हणून पण कळतंय. काय म्हणणं आहे तुमचं?
जातीवाद काही नाही बोलले, पण असं धमक्या दिल्या. मी त्यांना म्हणलो की मी गरीब आहे बाबा, कार्यकर्ता आहे पहिल्यापासून. पण ते म्हणले तुला घरात बसावं लागेल, नाही बसला तर 15 तारखेनंतर दिसणार नाही. मी आताही तुझं हे करू शकतो म्हणले, घरात येऊन तुला कोणी सोडिणार नाही असं म्हणलं.
मग त्या धमकीनंतर तुम्ही त्यांना काय रिप्लाय केलात, बोलला?
मी रिप्लाय त्यांना हातात जोडे, मी गरीब माणूस आहे, माझं वय झालं आता, काय म्हणलं एवढं करू द्या काय त्याला असं म्हणलं. पण नाही नाही म्हणले, ते दुसरे 50 पोरं वेगळे आणि तू जर त्या घरात फिरला ते वेगळे, म्हणून तुला ही वॉर्निंग द्यायलो म्हणले. याच्या आधी तुला हे केलं तर म्हणले मी केस, पण ते तुला जमलं नाही.
नेहमी माझ्या पक्षाचा कार्यकर्ता असल्यामुळं, जिम्मेदारी असल्यामुळं अनेक पक्षाची कागदपत्र माझ्या बॅगमध्ये असतात. केव्हा काय कुठला पेपर लागेल, कुठली परवानगी लागेल म्हणून ही बॅग सतत बाळगत असतो. पण त्यांचा उद्देश वेगळा होता, त्यांना वेगळं दाखवायचं काही करायचं होतं आणि वेगळा नेरेटिव्ह पसरवायचं होतं.
ठीक.
ही काँग्रेस भाजपचे कार्यकर्ते हे पैसे वाटप आहेत हे त्यांना सांगायचं प्रयत्न करत असतात.
काय सांगाल ताई, आपल्या प्रभाग क्रमांक 18मध्ये आपल्या एका कार्यकर्त्याला भाजपाच्या मारहाण झाल्याची घटना घडली आणि धमकीची सुद्धा घटना घडली, काय सांगाल?
एक सामान्य माणसाला घरी जाऊन गच्चीला धरणं आणि दमदाटी करणं आणि त्या लहान मुलाला म्हणणं की म्हणजे त्यांच्या मुलांना म्हणणं की रात्रीतून आम्ही तुमची मुलं गायब करू किंवा तुम्हाला 15 तारखेनंतर आम्ही बघून घेऊ, हे दमदाट्या सध्या चालू आहेत आमच्या वार्डामध्ये. आणि मला वाटते याचं उत्तर जनता मतदानरूपी म्हणजे देऊनच जाईल त्यांना. त्यांना कळेल त्यांच्या पायाखालची खरी तर जमीन सरकली आहे, जे की आम्हाला प्रतिसाद जो लोकांचा मिळतोय, जो प्रेम, जो आशीर्वाद मिळतोय, त्याच्यामुळे हे सगळे कृत्य आमच्या या लोकांसोबत घडतंय. आमच्या या गरीब जनतेला दमदाटी केली जाते, त्यांच्या घरी घुसलं जातंय, त्यांचे कपडे फाडले जात आहेत आणि कुठेतरी आमच्या प्रचारामध्ये अडथळा आणण्याचा हे लोक प्रयत्न करत आहेत.
दहशत निर्माण करता येते एक प्रकारे?
हो, अगदीच अगदीच, म्हणजे दमदाटी करणं म्हणजे दहशतच आहे.
म्हणजे हे कृत्य आजपर्यंत मला नाही वाटत की आपल्या प्रभागामध्ये झालं आहे किंवा आम्ही आमच्या प्रभागातील या नागरिकांशी असं कधी वागलो आहे. तर हे थोडंसं नवीन आहे आणि आमच्या शेजारचेच आहेत, मला वाटतं जे शेटे सर आहेत ते आमच्या शेजारीच राहतात आणि त्यांचा हा अनुभव 25 वर्षात पहिल्यांदा आला आहे. ते 25 वर्षापासून आपले कार्यकर्ते आहेत आणि ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या पायाखालची जमीन सरकली आणि त्यांना आता कळत नाही आहे की त्यांच्या 15 तारखेला त्यांच्या मुलांचं बायकाचं काय होणार आहे. म्हणजे ते थोडंसं पॅनिक मोडमध्ये आहेत सध्या.
यावर काय कायदेशीर कारवाईसाठी काय आपण पावले उचलणार आहेत?
रीतसर तक्रार.
नक्कीच आम्ही त्यांच्यावरती म्हणजे पोलीस कंप्लेंट करू, कायदेशीर कारवाई करू आणि केलीच पाहिजे.
प्रभाग क्रमांक 18च्या रॅलीमध्ये आता आपल्या कार्यकर्त्याला मारहाण झालेली आहे, दहशत माजवायचा कुठेतरी प्रयत्न होत आहे, काय सांगाल आपल्याला?
आम्ही आज सकाळी 8 वाजल्यापासून प्रभागामध्ये प्रभात फेरी गृहभेटी चालू केली. त्यानंतर जसा लोकांचा क्राऊड आमच्या पाठीमागे आहे तर त्या गोष्टी कुठंतरी विरोधकांना बघवत नसतील आणि त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी घडत आहेत. आणि मला वाटतं की ह्या प्रभागामध्ये म्हणजे बऱ्याच वेगवेगळ्या क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्यांची पार्श्वभूमी ह्या प्रभागाला लाभलेली आहे. जसं की डॉक्टर भातांबरे साहेब असतील, मजगे काका असतील, सुलगुडले आप्पा असतील आणि सारगे मामा आहेत पाठीमागं. म्हणजे अशा सगळ्या लोकांनी ह्या प्रभागाचं नाव कवेकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करून मोठं केलेलं आहे. त्याला कुठंतरी गालबोट लावण्याचं काम विरोधक करत आहेत आणि ह्याच्यासाठी आम्ही सर्वजण ज्यांनी कुणी मारहाण केलेली आहे त्याच्यावर आक्रमकपणे उत्तर दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि त्याला जनतासुद्धा मतदानरूपी जाब दाखवल्याशिवाय राहणार नाही. ह्याच्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे, कारण की लोकांचा जो प्रतिसाद मिळतोय भारतीय जनता पार्टीला आणि अजित भैयांनी जे काम केलं आहे ह्या प्रभागामध्ये, जसं की 935 घरकुलं दिलेले आहेत, कामगार कार्डाचं केलेलं आहे, ह्या सगळ्या गोष्टी कुठंतरी लोकांच्या मनामध्ये आहेत आणि त्या गोष्टीला कुठंतरी रागाच्या रूपात उत्तर देण्यासाठी हे विरोधक आक्रमकरित्या काम करतायत. असू द्या, कायदेशीररित्या आम्ही कारवाई करू आणि जनता तर उत्तर देणारच आहे.
काय सांगाल, तुमच्यासोबत मारहाण झाल्याचा प्रकार घडला आहे, तुम्ही एक बॅग बाळगता सोबत आणि त्या बॅगवरून हा वाद निर्माण झाला, नेमकं काय प्रकरण आहे?
माझं नाव संजय गिर आहे. मी भारतीय जनता पार्टीचा सरचिटणीस आहे. मी ही बॅग 12 महिने माझ्यासोबत असते. आज सकाळी 11 साडेअकराच्या दरम्यान आमच्या पक्षाच्या अधिकृत उमेदवाराचे प्रचारानिमित्त रॅली निघाली होती. मजगेनगर या भागामध्ये रॅली पुढे गेली होती, मी पाठीमागं पडलो होतो. मग रॅलीमध्ये सामील होण्यासाठी मी जात होतो. मी एकटा होतो पाठीमागं. बाजूच्या गल्लीमध्ये काँग्रेसचे काही कार्यकर्ते प्रचार करत फिरत होते. त्यामध्ये सुंदर पाटील आणि त्यांचे सहकारी होते. ते देखील माझ्या परिचयाचेच लोक होते, म्हणून मी थोडंसं बाजूला थांबलो त्याच्यापेक्षा. तर माझ्या हातातली बॅग इकडं आणणार, त्याला त्याची बॅग घ्या, वडा, त्याच्यात पैसे आहेत, पैसे वाटप करतो असं, आणि माझा व्हिडिओ करायचा प्रयत्न केला. 5-6 जणांनी मला असं धरून ओढले, माझे कपडे फाटले त्याच्यामध्ये. आता 12 महिने मी बॅग वापरत असतो. एक पक्षाचा पदाधिकारी म्हणून माझ्या ह्या बॅगमध्ये सगळे कागदपत्र असतात.
बूथच्या याद्या असतात, शहराची परवानगी असतात, सगळे असतात. एक जिम्मेदार कार्यकर्ता म्हणून माझ्यापाशी डॉक्युमेंट असतात आणि केव्हाही लागतील म्हणून ही बॅग सतत बाळगत असतो. पण चुकीच्या पद्धतीने एक काहीतरी नॅरेटिव्ह पसरायचा आणि हे लोक काहीतरी पैसे वाटप करतायत, हे करतात, असा त्यांचा उद्देश असावा आणि माझा व्हिडिओ करून घेण्यासाठी माझी ओढाओढी केली, मला खाली पाडण्यात आलं आणि मला थोडासा मानसिक त्रास आणि धकाधुकी केली.
यावर काय कायदेशीर कारवाई करणार का?
आता यावरती मी रितसर पोलीसमध्ये कंप्लेंट करणार आहे. नक्कीच असं वाटतं की आमच्या प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टीचं वातावरण खूप चांगलं आहे, म्हणून त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. म्हणून जाणून बुजून असं काहीतरी कार्यकर्त्यांना दबाव टाकणं, अनेक कार्यकर्त्यांना आमच्या पक्षातल्या त्यांनी दाब दमदाटी केलेली आहे. पण भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता अशा दमदाटीला घाबरत नसतो, हे ते काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे होतं. आणि नक्कीच त्यांची पराभव त्यांना दिसत आहे म्हणून असे प्रकार त्यांनी चालू केले.
फक्त दमदाटीच केली आहे का मारहाण केली आहे?
दमदाटी केली, मारहाण करणे, वडावडी केलेली आहे, वडावडी केलेली आहे माझी. त्यांनी एक व्हिडिओ केलेला आहे, त्याच्यामध्ये 5-6 लोकांनी मला धरलं आहे, ओढलं आहे. त्याच्यामध्ये
कोण होते, काही नावं सांगू शकताल?
नावं सांगू शकतो, पण त्यांचे काँग्रेसचे कार्यकर्ते आणि सुंदर पाटील, सुंदर पाटलांनीच मला धरलं होतं आणि आजूबाजूच्या लोकांना व्हिडिओ करा ह्याचा असं सांगत होतं.